नमस्कार मंडळी, सर्वांचं आपल्या आरोग्य चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मधाचे कोणकोणते आरोग्यदायी फायदे आहेत ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, मध जेव्हा कच्च्या स्वरूपात असतो तेव्हा त्यात amino acid, antioxidants, vitamins, mineral आणि साखर या सर्वांचा समावेश असतो. त्यात फ्रुक्टोजचं प्रमाण अधिक असल्यानं तो साखरेपेक्षाही अधिक गोड असतो, पण त्याचा ग्लायकेमेडिक इंडेक्स म्हणजेच GI फार नसतो. GI ही कर्बोदक किंवा कार्बोहायड्रेट्स असलेल्या पदार्थांच्या रेटिंगची प्रणाली आहे. एक चमचा मधामध्ये 58 कॅलरीज केजे, 5.3 ग्रॅम कर्बोदकं, 5.4 ग्रॅम साखर, 0.1 ग्रॅम प्रथिने आणि 0 ग्रॅम फॅट असते. मधाचे आरोग्यासाठीचे फायदे हे प्रामुख्याने त्यावर कशा प्रकारे प्रक्रिया केली जाते यावर अवलंबून असतात. त्याचबरोबर तो मध कोणत्या फुलापासून गोळा केलेला आहे यावरही त्याचा दर्जा अवलंबून असते. कच्चा मध हा कोणत्याही प्रकारे गरम केला जात नसतो. त्याचबरोबर तो पाश्चराइज, अधिक स्वच्छ किंवा फिल्टरही केला जात नाही. मूळ स्वरूपातच मधाची आरोग्यासाठी फायद्याची अधिक पौष्टिक तत्वे टिकून राहत असतात. त्यावर प्रक्रिया करण्यामध्ये ही पोषक तत्वे कमी किंवा नष्ट होऊ शकतात. रात्री झोपण्यापूर्वी मधाचे सेवन केल्याने खोकल्याच्या समस्येपासून आराम मिळतो. मधात अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्यामुळे कफ दूर होण्यास मदत होते. यासाठी रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा मध पाण्यासोबत सेवन करावा. मधामध्ये अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. मधामुळे संसर्गापासून बचाव होतो. हे फायदे हवे असतील तर रात्री झोपण्यापूर्वी दुधासह एक चमचा मधाचे सेवन करावे. त्याने तुमची रोगप्रतिकारक क्षमता मजबूत होते. मधामुळे त्वचा निरोगी राहण्यासही मदत होते. यासाठी रात्री झोपण्यापूर्वी मधाचे सेवन करू शकता. मध आपल्या त्वचेवर नैसर्गिक चमक आणण्याचे कार्य करतो. यामुळे तुमची त्वचा चमकदार दिसते, तसेच तुमचा रंगही उजळतो. मधात अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म असतात, त्यामुळे केसांशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळते. मधाचे सेवन केल्याने केस लवकर वाढवतात. त्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा मधाचे सेवन करावे. तसेच मधापासून तयार केलेला हेअर मास्कही तुम्ही केसांसाठी वापरू शकता. मधामुळे वजन कमी होण्यास मदत मिळते असे म्हणतात. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यासह मधाचे सेवन यासाठी तुम्ही करू शकता. त्यामुळे चरबी कमी होते.
आणि अशा प्रकारे मधाचे सेवन जर आपण केलं तर जलदरित्या आपलं वजन कमी होण्यास मदत होते. घसा खवखवण्याचा त्रास होत असेल तर ती समस्या दूर करण्यासाठी एक चमचा मधात आल्याचा थोडा रस मिसळून तुम्ही त्याचे सेवन करू शकता. यामुळे घशातील खवखव कमी होते व आराम मिळतो. मधाचा वापर अनेक वर्ष जंतुनाशक म्हणजेच अँटीसेप्टिक म्हणूनही करण्यात आलेला आहे. मध्यम किंवा फार खोलवर नसलेल्या जखमा, अल्सर किंवा भाजल्याच्या जखमा लवकर भरण्यासाठी मध मदत करतो असं म्हटलं जातं. यामागचं कारण म्हणजे मध हा प्रामुख्यानं ग्लुकोज आणि फ्रुक्टोज या दोन घटकांपासून तयार झालेला आहे. हे दोन साखरेचे घटक पाणी शोषून घेतात, त्यामुळं मध जखमेतील पाणी शोषून घेतो आणि जखम कोरडी करतो. त्यामुळे जखमेमध्ये बॅक्टेरिया आणि बुरशीची वाढ होत नाही. मध आणि विशेषतः अधिक गडद गडद रंग असलेला मध हे फ्लॅवोनॉइड्स सारख्या रासायनिक संयुगांचा चांगला स्रोत असतो. फ्लॅवोनॉइड्समध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटी ॲलर्जी गुणधर्म असतात असं समोर आलेलं आहे. फ्लॅवोनॉइड, अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटी ॲलर्जी गुणधर्म या घटकांमुळं काहीजण मधाला आरोग्याच्या दृष्टीनं साखरेचा चांगला पर्याय आणि अँटीऑक्सिडंट्सचा स्रोत मानतात. पण साखरेपेक्षा मधाचा GI कमी असला तरीही त्यात कॅलरीजचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळे तो रक्तातील साखरेचं प्रमाण वाढवू शकतो. म्हणून मधाचंही ठराविक प्रमाणातच सेवन करायला हवं आहे. मधाचं वर्गीकरण किंवा वर्णन मोफतची साखर असं केलं जातं. त्याचा आहारात मर्यादित समावेश करण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे तो बहुतांश प्रौढांसाठी सुरक्षित समजला जात नाही. तरीसुद्धा आपल्या वैद्यांच्या सल्ल्यानुसारच मधाचं मर्यादित सेवन करायला हवं आहे. मधुमेह असणाऱ्यांसाठी किंवा रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांसाठी मात्र साखरेऐवजी मधाचा पर्याय निवडून फारसा फायदा होत नाही. कारण काहीही झालं तरी शेवटी दोन्हीमुळे रक्तातील साखरेचं प्रमाण हे वाढतच असतं. शक्यतो 12 महिन्यांपेक्षा कमी वय असलेल्या नवजात मुलांना मध देणं टाळावं. तसंच कोणत्याही व्याधीवरती औषध म्हणून मधाचा वापर करण्यापूर्वी आपण आपल्या वैद्यांचा सल्ला अवश्य घ्यायला हवा आहे. मित्र, माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरांनासुद्धा मधाचे कोणकोणते आरोग्यदायी फायदे होतात हे समजेल. तसंच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.